आपण हॅशटॅग लाईक्स हे जनरेट कसं होतात हे बघणार आहोत. तर युजर इनपुटमध्ये लाईक जे ऑप्शन आहे त्याला आपण सिलेक्ट करणार. त्याच्यानंतर ॲड हॅशटॅग हे सिलेक्ट करणार. मग आपल्याला जे हॅशटॅग हवं आहे ते आपण इनपुट करणार. आता उदाहरणासाठी आपण MSD हे हॅशटॅग वापरत आहोत. हे हॅशटॅग डायलॉग बॉक्समध्ये एंटर केल्यावर सेव्ह केलं जातं. नंबर ऑफ फोटोजमध्ये जेवढ्या फोटोजवर लाईक हवे तेवढे टाकायचे. मी इथे 5 टाकले आहे. डेटाला सक्सेसफुली स्टोअर करायचं. खालच्या व्हाईट बॉक्समध्ये आपल्याला दिसतं your data is successfully stored. मग आपण ॲक्शन प्रोसेस स्टार्ट करतो. तुम्ही एका अकाउंटमध्ये लॉग इन केलेले आहे. मग तुम्ही सर्च करताय photos with the hashtag MSD. मग एक फोटो ID मिळालं, त्याच्यावरती विथ that hashtag MSD त्याच्यावर आपण लाईक केलं. मग इथे आपण ओन अकाउंट्स रिपोर्टमध्ये बघणार शेवटचं option number of photo username activity done 2 झालेला आहे, कारण की 2 फोटोज मिळाले आहेत विथ the hashtag MSD. तर 2 फोटोजवर आपण लाईक केलेले आहे. त्यांचे फोटो IDs इथे आपण स्पेसिफाय ऑलरेडी केलेले आहेत. तिसरा फोटो मिळाला ज्याला आपण लाईक केलं विथ that hashtag, त्याचा फोटो ID पण आपल्याला व्हाईट डायलॉग बॉक्समध्ये खालती दिसत आहे. चौथा फोटो लाईक झालेला आहे, त्याचा फोटो ID आपल्याकडे ऑलरेडी आहे. आपण ऑप्शनमध्ये 5 ही संख्या टाकली होती. 5 फोटोज इथे सर्च केले जाणार. 4 आपण आता ऑलरेडी केले आहेत. पाचवा फोटो MSD hashtag सोबत सर्च केला जात आहे. पाचवाही आपल्याला मिळाला. जसा पाचवा फोटो आपल्याला मिळाला, आपलं प्रोसेस ॲक्शन स्टॉप होणार. प्रोसेस कम्प्लीटेड आपल्याला दिसणार व्हाईट बॉक्समध्ये. आता आपण तपास करण्यासाठी एक कोणता तरी फोटो ID घेऊया, त्याला कॉपी करूया, आपल्या ॲड्रेस बॉक्समध्ये टाकूया आणि पाहूया की त्या चित्रावर लाईक झाले आहे की नाही. तर इथे आपल्याला दिसत आहे ऑलरेडी लाईक केलेले आहे.